नमस्कार मित्रांनो, ask insurance and VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज घेऊन येत असतो. आपले व्हिडिओज आपल्याला आवडतात आणि आपण ते लाईकही करता, पण अजूनही म्हणावे तसं लाईक आणि शेअर आपण त्याला करत नाही आणि आमच्या चॅनललाही आपण सबस्क्राईब करण्यावर जोर दिलेला नाही. तेव्हा आपण जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं आणि आपले प्रश्न जरूर मांडावेत. आपण या विषयांवरती जोपर्यंत प्रश्न मांडणार नाही तोपर्यंत आपल्याला विषय संपूर्णपणे समजून येऊ शकणार नाही. आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणतो आहे की आजच्या तारखेला भारतामध्ये जेवढ्या विमा कंपन्या आहेत त्या सर्व विमा कंपन्या ह्या चिल्ड्रन्स मनी बॅक प्लॅन नावाने एक पॉलिसी चालवतात. मात्र त्या माध्यमातून जे पैसे आपल्याला मिळतात, म्हणजे आपण दिलेल्या प्रीमियमच्या बदल्यात जे पैसे आपल्याला मिळतात ती रक्कम फारच कमी असते, कारण त्याच्यावर ते ज्या काही पद्धतीने ते व्याज आकारणी करतात ती व्याज आकारणी अतिशय त्रोटक असते किंवा कमी असते. आज आपण असं म्हणतो आहे की तुम्ही तुमच्या मुलांच्या नावाने किंवा तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाने मुलांसाठी तुमच्या गरजेनुसार, म्हणजे जर मुलाचं वय 0 असेल तर त्याच्या 5व्या वर्षी, त्याच्या 8व्या वर्षी, त्याच्या 12व्या वर्षी, त्याच्या 17व्या किंवा 18व्या वर्षी आणि त्याच्या 21व्या वर्षी नियमित आपल्याला पैसे परत मिळाले पाहिजेत. आणि मिळणारे पैसे हे अतिशय कमी नसून किंवा कुठल्या तरी सम इन्शुरन्सच्या तुलनेमध्ये किंवा पर्सेंटेजमध्ये मिळणारे नसून एक चांगली लमसम अमाऊंट त्याला मिळावी. आणि आजच्या तारखेला इन्व्हेस्टमेंटमध्ये जी सगळ्यात चांगली इन्व्हेस्टमेंट मानली जाते ती आहे mutual_fund. तेव्हा आपण म्युच्युअल फंडमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आपण बघतो की नॉर्मली ज्या पॉलिसीज असतात त्याच्यामध्ये एक बेस असतो तो म्हणजे सम इन्शुरन्स.
म्हणजे 10 लाखाची जर सम इन्शुरन्स घेतली तर एक 4-5 वेळा तुम्हाला पैसे परत मिळतात, ते त्याच्या 20% 15%च्या तुलनेत मिळतात. म्हणजे 2 लाख 1.5 लाख वगैरे अशा रकमा मिळतात. पण जर तुम्ही एक टार्गेट ठरवून जर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली तर 12 ते 15%पर्यंत रिटर्न्स आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये सहज मिळू शकतात. अर्थात म्युच्युअल फंडची गुंतवणूक जी आहे ती पूर्णपणे बाजार जोखमीच्या अधीन असल्यामुळे त्यामध्ये कुठली गॅरंटी नसते. त्यामुळे बाजार जोखमीच्या आधारे आपण गुंतवणूक करण्याची आपली मानसिकता असली पाहिजे. आणि प्रत्यक्ष आयुष्यामध्ये आपण एक रिस्क घेऊनच जगत असतो. आज आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाची रिस्क आहे. तुम्ही मान्य केली तर आहे, नाही मान्य केली तर नाही. तेव्हा गॅरंटेड असं आपल्या आयुष्यामध्ये काहीही नसतं. सर्व काही हे वेगवेगळ्या भाषेमध्ये एक प्रकारची रिस्क आपण घेऊन आपल्या आयुष्यामध्ये जगत असतो. तेव्हा मित्रांनो, आजच्या या प्लॅनमध्ये मी जे मांडलं आहे त्यामुळे मुलांना काय मिळेल, तर मुलांचं शैक्षणिक पाठबळ म्हणजे शाळा कॉलेजेसमध्ये करिअरच्या टप्प्यामध्ये त्यांना नियमित वेळेवरती आपण परतावे घेऊ शकू. दुसरं, वडिलांसाठी एक जीवन कवच आपण घेतो आहे. आपण एक टर्म INSURANCE घेतो आहे वडिलांसाठी 25 लाख रुपयांचा, जो की प्रीमियम ही वडिलांच्या अकाउंटमधून जाईल आणि तोही त्यांना जर हवा तर तो म्युच्युअल फंडामध्ये एक लमसम अमाऊंट गुंतवून त्याच्या SWPच्या माध्यमातून येणाऱ्या रकमेमध्ये ते त्यांचा टर्म INSURANCE घेऊ शकतात आणि त्यांनी गुंतवलेले अमाऊंटही पुढे भविष्यामध्ये वाढू शकते. तेव्हा अनेक पर्याय उपलब्ध आहेत, त्यांचा तसा फारसा विचार लोक त्या अँगलनी करत नाहीत. मी तो त्या अँगलनी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की कुठल्या तरी फक्त विम्याच्या आशेने आपण बचत करून आपले पैसे परत घेण्यासाठी आपण कमी पर्सेंटेजनी मिळणारं व्याज किंवा कमी पर्सेंटेजनी मिळणारा परतावा हा ॲक्सेप्ट करू नये आणि जास्तीत जास्त परतावा देणाऱ्या ज्या रचना उपलब्ध आहेत त्याच्यामधल्या बाजारातल्या रिस्क लक्षात ठेवून आपण जर गुंतवणूक केली तर आपल्याला उत्तम प्रकारे रिटर्न्स जे आहेत ते मिळू शकतात. इथे प्रश्न येतो तो फंड्स प्रॉपरली निवडण्याचा. तर कमी रिस्क असलेले आणि बाजाराबरोबर चालणारे असे अनेक फंड आपण निवडू शकतो. आणि तुम्हाला जर फंड निवडीबद्दल काही प्रश्न असतील तर आपण ते जरूर लिहा, आम्ही तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन करू. आपला एक दिवसाचा एक कोर्सही चालतो, ज्याच्यामध्ये आपण फक्त फंड निवड कशी करायची आणि योग्य पोर्टफोलिओ कसा बनवायचा याच्याबद्दलही आपण माहिती लोकांना देत असतो. तेव्हा तोही कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी अल्प शुल्क आकारलं जातं, पण त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तम प्रकारे तुमचा पोर्टफोलिओ तयार करता येतो आणि तुमचा पोर्टफोलिओ मग बाजार पडला तरीही तुम्हाला काळजी करण्याचं कारण राहत नाही, कारण तुम्ही त्या सगळ्या बाजारातले जे बारकावे आहेत त्या सर्व बारकाव्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ तयार केलेला आहे. तेव्हा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक ही जरी बाजार जोखमीच्या अधीन असली आणि गॅरंटी नसली तरीसुद्धा जर गेल्या 35, 30, 35 वर्षाचा जर आपण आलेख बघितला तर म्युच्युअल फंडाने लोकांना उत्तम परतावे दिलेले आहेत. आणि इंडेक्स फंडामध्ये आजच्या तारखेला 10 ते 12%पर्यंत रिटर्न जे आहे ते सहज मिळतं आणि जे ॲक्च्युअल व्याजदराच्या तुलनेमध्ये जर बघायला गेलं तर बरंच जास्त असतं. तेव्हा या ठिकाणी माझा तुम्हाला असं सजेशन आहे की माझी दिलेली जी योजना आहे ती संपूर्ण वाचा. त्यामुळे जर तुम्हाला काही तुमच्या वैयक्तिक मुलांच्या दृष्टीने, भविष्याच्या दृष्टीने काही रचना करायची असेल तर तुम्ही जरूर प्रश्न विचारा. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न लिहा. फक्त कमेंटमध्ये थोडक्यात काहीतरी लिहू नका, चांगलं सविस्तर लिहा, म्हणजे मला सविस्तर तुम्हाला उत्तर देता येईल. तेव्हा इथपर्यंत आपण व्हिडिओ बघितला आहे त्यासाठी धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेअर करा, तुमच्या मित्रांना पाठवा आणि हा व्हिडिओ तुम्ही बनवणारे आमची जी चॅनल आहे ask insurance and VIVID UDYOG यांना उत्साहवर्धनासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने देता येतील. धन्यवाद.